ते अभिनय नावाची टॉकीज येते, ती सिनेमाची टॉकीज, त्या टॉकीजचं काम मी केलेलं. आणि मग मी ज्या गल्लीत राहत होतो त्या गल्लीतल्या मावशीने मला असं सांगितलं की राजा, तुला रात्री काम करून दिवसा झोप येत असेल आणि हे करण्यापेक्षा तू काय कर, रविवारच्या दिवशी माझ्याबरोबर येत चल, तुला आठवडाभर पुरतील एवढे पैसे नक्की मिळतील.
हं.
हा मावशीचा आत्मविश्वास आहे, माझ्यात होता की नाही आता नाही सांगता येणार, कदाचित नसेलच. मावशीनं मला रविवारच्या बाजारामध्ये नेलं
हं.
आणि मला केवळ 10 रुपयाची एक मोठी जुडी, काय म्हणतो त्याला आपण, हा काहीतरी अजून दुसरा शब्द आहे, भेळा, भेळा, 10 रुपयाचा एक भेळा.
हं. जुडी, पेंडी. अच्छा.
अर्थात त्यावेळी तो येत होता, आता 10 रुपयाला छोटी जुडी येते.
हं.
तो भेळा घेऊन दिला आणि मला सांगितलं की काही नाही, याचे सुटे सुटे भाग करून तू ठेव आणि मग काय 1 रुपया 2 रुपये असं ते लोक घेऊन जातात.
विकायचे. हं.
आणि मी बाजारात बसलो, ते फक्त समोर ठेवलं, लोक यायचे, विचारायचे आणि घेऊन जायचे.
हं.
आणि दुपारी 4 वाजता सगळी कोथिंबीर संपली, आलेले पैसे मोजले तेव्हा जमा झाले होते सुमारे 75 रुपये.
जुडी, जुडी. हं. वाह वाह!
आता सुमारे 75 म्हणजे त्यावेळेचे सुमारे पैसे, आणि 10 रुपयाचे 75 रुपये होऊ शकतात. सुधाकर,
क्या बात है दादा!
आता तू उपाशी मरणार नाहीस.
हं.
हे बळ आणि हे आत्मविश्वास अशा अनुभवातून आपल्याला कमवायचा असतो मित्रांनो, आणि त्यातून आपल्याला घडवता येतं. आता एक शेवटची गोष्ट सांगतो आणि थांबतो.
हं.
माझा एक विद्यार्थी आहे, मी कल्पक गोष्टी कधी मांडत नाही,
हं. हं, हं.
वास्तविक उदाहरण तुम्हाला सांगायला, श्रीकृष्णासारखंच उदाहरण.
हं.
माझा एक विद्यार्थी आहे, तो साधारणतः 10 वर्षापूर्वीच PhD झालेला, सगळ्या पात्रता त्याच्याकडे होत्या, पण त्याला या बाजारामध्ये, जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, या बाजारामध्ये नोकरी मिळाली नाही.
हं. जी, जी, जी.
ती कुवत त्याच्याकडे कदाचित नव्हती असं म्हणूयात आपण, जागा खरेदी करण्याची, आणि म्हणून त्याला नोकरी मिळाली नाही. घरच्यांनी शेवटी त्याचं लग्न करून टाकलं
हं.
आता आपल्याकडे एवढीच एक गोष्ट सहज करण्यासारखी होती, आता ती तेवढ्या सहज आता राहिली नाही.
हं. होत नाही.
मग त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर तो गावाकडं जेव्हा थोडासा लग्न झाल्यानंतर फिरला तेव्हा लोकांनी त्याला नाव ठेवलं
हं.
की हे काय 17वी 18वी शिकलंय म्हणते, हे काय PhD का काय ते बी झालं म्हणते, हे तर इथंच बोंबलत फिरायला,
हं.
त्याला काही नोकरी बिकरी आहे का नाही? मग असाही थोडासा दबक्या आवाजात चर्चा केली गेली की यानं मुलीच्या बापाला फसवलं,
हं, हं.
खरं काही सांगितलं नाही. आणि त्याला ते इतकं लागलं की त्याला असं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्यानं त्याच्या साडूला फोन केला. त्याचा साडू होता पुण्याला.
हं.
आता तोही काही फार मोठ्या शिरसाट सर सारख्या हुद्द्यावर काम करत होता असं नाही, मोठा अधिकारी होता असंही नाही.
हं.
तो काम करत होता एका टाईल्सच्या दुकानावर नोकर म्हणून. हा त्याच्याकडे जाऊन त्यानं सांगितलं की तू इकडे ये, तुला जोपर्यंत कुठं काही लागत नाही तोपर्यंत माझ्याकडे राहा, तुला तिथे तोंड दाखवायला जागा राहिलेली नाहीये.
हं.
हा गेला आणि ह्यानं त्याला विनंती केली की तुझ्या बरोबर मी कामाला येत जाईन, तुझ्या मालकाला विचार.
हं.
हाही त्या दुकानावर जायला लागला. साधारणतः एक वर्षभर त्यानं अनुभव घेतला. त्या अनुभवातून त्याला हा आत्मविश्वास आला की अरे मालकाचं दुकान आपण चालवतो तर आपलं दुकान आपण चालवू शकतो ना.
वाह वाह!
आणि मग त्यानं स्वतःच एक दुकान सुरू केलं. ते दुकान इतकं चालायला लागलं. आता इथे ते तुमचं जे स्किल आहे ना ते काम करतं.
हं. हं. हं.
तुमच्याकडे ती भाषा असली पाहिजे, तुमच्याकडे तो आत्मविश्वास असला पाहिजे, तुम्हाला लोकांना ते विश्वास देता आला पाहिजे, प्रामाणिकपणा दाखवता आला पाहिजे. धंद्यामध्ये या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि एक वर्षामध्ये त्याचं दुकान इतकं नावारूपाला आलं की त्याला कॉन्फिडन्स त्याचा द्विगुणित झाला आणि त्याला असं वाटलं की आपण दुसरं दुकान टाकू शकतो.
हं.
त्यानं दुसरं दुकान टाकलं. त्याचा भाऊ असंच काहीतरी करत होता, MPSC चे फेटे घालत होता. त्यानं त्याच्या भावाला घेऊन गेला, त्या दुकानावर बसवलं.
हं.
त्याच्या भावाचा उदरनिर्वाह त्या दुकानावर सुरू झाला. 3 वर्षानंतर अजून तिसरं दुकान सुरू केलं. तिसरा भाऊ तिसऱ्या दुकानावर बसवला.
हं.
नंतर चौथं दुकान सुरू केलं, पण चौथा भाऊ नव्हता.
समाजातलाच कुणीतरी चौथा म्हणून त्यानं त्या दुकानावर उभा केला, अजून पाचवा उभा केला. 5 दुकानं पुण्यामध्ये त्याच्या इतक्या मोठ्या पद्धतीनं चालतायत आज की त्याचं वार्षिक टर्नओव्हर शिरसाट सर सुमारे 28 कोटी रुपये आहे.
क्या बात है दादा. वाह वाह, क्या बात है.
आणि भडंगवाडी नावाच्या गेवराई तालुक्यातल्या गावाचा हा विद्यार्थी आहे. 280 तुमच्यासारखे मुलं त्याच्याकडे काम करतायत. त्याच्याकडे 7-8 ट्रक आहेत आणि मोठ्या मोठ्या बिल्डरकडे त्याची अशी लिंक आहे की ट्रकनी माल डायरेक्ट जातो.
क्या बात.
म्हणजे श्रीकृष्ण तोडकर असतील किंवा आमचा साईनाथ माखले असेल, यांनी हे दाखवून दिलं की आत्मविश्वास असेल, तुमच्यामध्ये काहीतरी स्किल असेल, तर निश्चितपणे व्यापारामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं नाव कमावू शकता, मोठं होऊ शकता. आपल्याला तर हात आहेत ना मित्रांनो, 2 वेळची भाकरी खायला लागतंय काय? जर अपंग माणसं इतिहास घडवत असतील, मत कर यकीन अपने हाथों की लकीरों पर, अरे नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते.
आहा हा. जिनके हाथ नहीं होते. वाह वाह.
असं आपण ऐकलं असेल अनेक वेळा. आता याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे ऑलिम्पिक झालं आणि त्या ऑलिम्पिकमध्ये ज्यांना हात होती, पाय होती, डोकं होतं, सगळं होतं,
ते हरले.
त्यापैकी एकाही पुरुषानं किंवा एकाही महिलेनं या देशाला गोल्ड मेडल मिळवून दिलं नाही. सगळे सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडल मिळाले आपल्याला ऑलिम्पिकमध्ये. पण त्यानंतर झालेल्या पॅराऑलिम्पिकमध्ये
पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये.
पाय नसलेल्या, हात नसलेल्या, अधू असलेल्या, अपंग असलेल्या लोकांनी या देशाला 7 सुवर्ण पदकं मिळवून दिली.
क्या बात है.
तो क्या होगा? ज्यांना हात पाय नाहीत त्यांचं जर भविष्य घडत असेल, ते जर इतिहास घडवत असतील, तर आपल्या तर बाहू मजबूत आहेत मित्रांनो. अजून हे तुमचे बाहू असेच मजबूत ठेवा. आजीवन शिक्षण विभाग निश्चितपणे तुमच्या पाठीशी उभा राहील.